माझे नाव अमृता आहे. माझे आईवडील मला या जगातून सोडून गेले होते. मला माझ्यापेक्षा लहान एक बहीण आणि एक भाऊ आहे. पूर्वी आम्ही आमच्या काका काकूंकडे राहत होतो. ते आम्हाला कसे तरी वाढवत होते आणि इतके मोठे केले होते. परंतु त्याचवेळी ते आमच्यावर अत्याचार देखील करत होते. जसे की आम्हा दोघी बहिणींना घरची खूप कामं करायला लावणं आणि लहान भावाला छोट्या छोट्या गोष्टींवर रागावणे. मी पंधरा वर्षांची असताना माझे आईवडील आम्हाला या जगात सोडून गेले. दोघांचाही एकामागून एक मृत्यू झाला. माझी धाकटी बहीण खूप लहान होती आणि माझे वयही फार नव्हते. मलाही फारसं काही कळत नव्हते. म्हणूनच मी माझ्या काका काकूच्या घरी राहून काकांचे अत्याचार शांतपणे सहन करत होते. आम्ही तिथे भाऊ बहीण काकूने सांगितल्याप्रमाणे करायचो. पण आता मी वीस वर्षांची आहे. मी इंटरमिजिएट केले होते कारण मी आईवडिलांसमोर थोडा अभ्यास केला होता. मी माझा अभ्यास थांबवला नाही. मी जिद्दीने इंटरमिजिएट पास केले कारण मला अभ्यास करायचा होता आणि मी माझ्या काका काकूंना सांगितले की मला अभ्यास करण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. माझ्या हट्टापुढे ते लोक हतबल होते. पण अभ्यासादरम्यान मला घरची सर्व कामेही करावी लागली. कसा तरी वेळ निघून गेला आणि माझे इंटर पूर्ण झाले. आता काकू आमच्याशी खूप वाईट वागू लागली. मी वीस वर्षांची होते. माझी धाकटी बहीण पंधरा वर्षांची होती आणि माझा धाकटा भाऊ तेरा वर्षांचा होता. आता आम्ही खूप मोठे झालो होतो आणि मी ठरवले होते की मी माझ्या काका आणि काकूचे अत्याचार यापुढे सहन करणार नाही. ते आम्हाला कसे कडू बोलायचे की आम्ही गप्प बसायचो. माझे आईवडील हयात असताना आम्ही सर्व एकत्र कुटुंबात राहायचो. आमचे आजी आजोबाही होते. पण जेव्हा माझे आजी आजोबा गेले आणि माझे आई वडीलही राहिले नाही तेव्हा संपूर्ण घरात काका काकूंचा राबता सुरू होता. आमची एक आत्या पण होती जी दुसऱ्या शहरात राहायची आणि आमच्यावर खूप प्रेम करायची. काका काकू तिच्यासमोर ढोंग करायचे की ते आम्हा तिघे भाऊ बहिणीवर खूप प्रेम करतात. पण सत्य हे होते की ते कधी आमच्याशी नीट बोलतही नव्हते. या घरात राहत असताना आम्ही तिघे भाऊ बहिणी कधीच ताजे अन्न खाल्ले नव्हते. आम्हाला नेहमी शिळे अन्न दिले जायचे. काकाला आम्ही तिघी भावंडांना कोणत्याही प्रकारे घराबाहेर काढायचे होते. म्हणूनच ते आमच्याशी किंवा माझ्या लहान बहिणीशी कोणत्या ना कोणत्या मुद्द्यावरून भांडत राहिली. पण आता मी शहाणी झाले होते, त्यामुळेच मी त्यांचे बोलणे ऐकू शकत नव्हते. मी आत्याला फोन करून तिला सर्व काही सांगितले होते की काकू आमच्यासोबत कशी वागते आणि आता तिचे बोलणे सहन करण्याची हिंमत आमच्या तिघांचीही होत नव्हती. काकांना एकुलता एक मुलगा होता जो फक्त दहा वर्षांचा होता आणि शाळेत जात होता. काकूचे त्याच्यावर खूप प्रेम होते. आम्हीही त्याला आमचा भाऊ मानत होतो. पण काकूंनी आम्हाला तिच्या मुलाशी कधीही बोलू दिले नाही. हा सर्व प्रकार आत्यांना कळताच ती घरी आली आणि त्यामुळे घरात एकच गोंधळ उडाला. तिचे माझ्या वडिलांवर म्हणजे मोठ्या भावावर खूप प्रेम होते, म्हणून तिने आम्हा तिघी भावंडांना तिच्या मोठ्या भावाचा वाटा मिळवून दिला होता. तर काका काकूंना संपूर्ण घर स्वतः ताब्यात घ्यायचे होते. पण आत्या आल्याने ते सर्व नियोजन फसले होते. आम्हाला या घरात राहायचे नव्हते, म्हणूनच आम्ही पैशांची मागणी केली.
काकांनी आमच्या वडिलांच्या वाट्याचे पैसे आम्हाला दिले होते. अशा रीतीने आत्याने आमच्या वाट्याचे एक घर आम्हाला मिळवून दिले. ते घर नक्कीच लहान होते, पण आम्हा तीन भावंडांसाठी पुरेसे होते. आम्हाला आमच्या इच्छेनुसार तिथे राहायचे होते, कारण आम्ही आमच्या काका काकूंच्या घरी कधीही सुखाने आणि आरामात राहिलो नव्हतो. आता आम्हाला आनंद झाला की आम्ही आमच्या स्वतंत्र घरात आलो आहोत. त्यामुळेच आमच्या इच्छेनुसार आम्हाला जीवन जगता येणार आहे. पण आता इथे आल्यानंतर एक नवीनच अडचण निर्माण झाली होती. पूर्वी काकांच्या पैशातून जे सुकं असेल ते आम्ही खायचो, पण आता इथे आम्ही वेगळ्या घरात राहतोय. आता इथे आम्हाला पोट भरायला पैसे कोण देणार? अन्न कुठून येईल किंवा हे सर्व कसे होईल याची मला कल्पना नव्हती. त्यामुळेच कुठेतरी काम करायचं असं मी ठरवलं होतं. मी इंटरमिजिएट पास झाले होते. मला कोणत्याही शाळेत सहज नोकरी मिळू शकली असती. मी शाळेपासून ओळखत असलेल्या मैत्रिणीसोबत शाळेत काम करू लागले, पण मला तिथे फारसा पगार मिळत नव्हता. आम्हा तिघांच्या भावा बहिणींना उदरनिर्वाह करण्याइतपत पैसे एका महिन्यात मिळाले नाहीत. मी माझ्या धाकट्या भावाला शाळेत प्रवेश मिळवून दिला होता. धाकटी बहीण घरी राहून घरातील कामे करायची. तिला लहानपणापासूनच घरातील कामं चांगली माहीत होती. काकूने ज्या प्रकारे मला घरच्या कामात घेरले होते तसंच माझ्या बहिणीलाही घरच्या कामात गुंतवून ठेवलं होतं. मी स्वतः माझ्या बहिणीला शिकवायचे. माझ्या बहिणीने निरक्षर राहू नये अशी माझी इच्छा होती. मला माझ्या भावाच्या शाळेची फी आणि नंतर त्याचे कॉपी बुक्सचा खर्चही भरावा लागत होता. बहुतेक पैसे माझ्या भावाच्या फीमध्ये जात होते. घरात काहीच उरत नव्हते. माझ्या फ्रेंडने मला सुचवले की तू दुसरीकडे कुठेतरी नोकरीसाठी प्रयत्न कर. शिकवण्याऐवजी कंपनीत काम करायचं असेल तर जास्त पैसे मिळतील. पण एक अडचण होती की मी इंटरमिजिएटपेक्षा जास्त शिकलेली नव्हते. माझी मैत्रीण म्हणाली, तरीही एकदा करून बघ, नशीब कुठेतरी गेले तर आयुष्य बदलते. म्हणूनच माझ्या मैत्रिणीच्या म्हणण्यानुसार मी कंपनीत काम करण्याचा विचार केला होता. मला सुरुवातीपासूनच चांगले मार्क्स मिळायचे, कारण मला अभ्यासाची खूप आवड होती. मी पुढे शिकले असते तर कदाचित मला सहज नोकरी मिळाली असती. पण मी काय करू? काका काकूने इतकं केलं होतं तेवढंच पुरेसं होतं मला. आता काहीही करून दुसरीकडे कुठेतरी नोकरी शोधायची होती. पण कुठे? मी शहरातील प्रत्येक चांगल्या कंपनीत नोकरीसाठी मुलाखत देऊ लागले. नोकरीच्या शोधात मी सर्व प्रयत्न केले होते, पण मला कुठेही चांगल्या कंपनीत नोकरी मिळू शकली नाही. मी खूप निराश झाले होते. माझ्या बहिणी आणि भाऊ नेहमी मला म्हणायचे, बहीण काळजी करू नकोस, देव नक्कीच काहीतरी उपाय शोधेल. आणि असो, संयमाचे फळ नेहमीच गोड असते. तू निराश होऊ नको. तू आमची खूप धाडसी बहीण आहेस. तू हिंमत हरलीस तर आम्हा दोघी भावंडांचे काय होईल? आपल्या गरिबांना देवाशिवाय कशावरही अवलंबून राहायचे नसते. माझ्या भाऊ बहिणीचा पाठिंबा आणि प्रेम माझ्या पाठीशी होते. मला माहीत होते की एक ना एक दिवस मला नक्कीच चांगली नोकरी मिळेल. पण आता माझ्या भावंडांना खायला कुठून आणणार हा प्रश्न होता. घर घेतल्यानंतर माझ्याकडे पैसे संपले होते, तरीही मी स्वतःसाठी प्रयत्न करत राहिले. आत्यानी फोनवर माझ्या तब्येतीची विचारणा केली तेव्हा मी तिला घरातील सर्व समस्या सांगितल्या. तिने आम्हाला नेहमीच पाठिंबा दिला. तिने मला थोडे पैसे पाठवले. तिने दिलेल्या पैशांनी आम्ही काही दिवस जगलो. माझी इच्छा होती की माझ्या बहिणी आणि भावांनी शिक्षणाद्वारे यशस्वी व्हावे आणि आता आमचे जीवन देखील सोपे व्हावे. परंतु काका काकूंचे घर सोडल्यानंतर आमचे जीवन अधिक कठीण झाले होते.
एक दिवस मला माझ्या मैत्रिणीचा फोन आला आणि तिने मला सांगितले की तुझ्यासाठी एका कंपनीत नोकरी आहे, तुझी मुलाखत आहे, उद्या जा. तिथे माझ्या मैत्रिणीने स्वतःहून माझ्याशी बोलले होते. त्यामुळेच मी माझ्या मैत्रिणीच्या सल्ल्यानुसार दुसऱ्याच दिवशी मुलाखतीला जाऊ लागले. तेवढ्यात अचानक आत्याचा फोन आला. मी आत्याला म्हणाले की आज माझा इंटरव्ह्यू आहे, माझी नोकरी पक्की होण्यासाठी माझ्यासाठी प्रार्थना करा की मी यशस्वी होवो. कॉलवर आत्याने मला खूप आशीर्वाद दिले. मी माझ्या कागदपत्रांसह घरातून निघाले, कारण मला बस घ्यायची होती. म्हणून मी बस स्थानकाजवळ गेले आणि बस येण्याची वाट पाहू लागले. मी माझ्या मोबाईलवर वेळ पाहिली तर मुलाखत सुरू व्हायला फक्त अर्धा तास बाकी होता आणि मला खूप मोठा पल्ला गाठायचा होता. काळजी वाटून मी आजूबाजूला पाहू लागले आणि अचानक माझी नजर माझी बालपणीची मैत्रीण सखीवर पडली. सखी तिच्या स्कूटरवरून कुठेतरी जात होती. मी पटकन सखीला आवाज दिला आणि सांगितले की माझ्याकडे खूप कमी वेळ आहे, तू मला या पत्त्यावर सोडू शकते का? सखी म्हणाली, ठीक आहे, मी तुला तिथे सोडते, पण मला माझ्या घरी लवकर पोहोचायचे आहे. मी तिला म्हणाले, आज मला मदत कर, मला आज खरोखर तुझ्या मदतीची गरज आहे. सखी खूप छान होती म्हणून तिने मला मदत केली. मी पटकन तिच्याजवळ बसली आणि तिला म्हणाले, धन्यवाद. माझ्या मैत्रिणीने स्कूटी चालू केली आणि आम्ही ऑफिसच्या दिशेने पोहोचलो. माझ्या मैत्रिणीने मला खूप वेगाने इथे आणले. पाच मिनिटांपूर्वी ऑफिसच्या गेटवर पोहोचली होती. माझ्या आधीही तिथे अनेकांनी मुलाखती दिल्या होत्या आणि आता तिथे एक मुलगा आणि मुलगी मुलाखत द्यायला बसले होते. या दोघांनंतर माझी पाळी येणार होती. मी एक दीर्घ श्वास घेतला आणि विचार केला की मी योग्य वेळी आली आहे. आज माझ्या मैत्रिणीने मला खूप मदत केली. देव तिला आशीर्वाद देवो. नाहीतर आज मला उशीर झाला असता आणि माझी मुलाखतही उशिरा झाली असती. आज पहिल्याच दिवशी इथे माझा अपमान झाला असता आणि मग कदाचित मला नोकरी मिळाली नसती. मी हा सगळा विचार करत होते तेव्हा पंधरा मिनिटांनी आतून माझे नाव पुकारले गेले. माझे नाव ऐकून मी थोडी घाबरले आणि मग मला देवाची आठवण झाली आणि मग मी कॅबिनच्या आत गेले. मी जाताच माझी नजर समोरच्या दिशेकडे गेली आणि बघितले की जवळपास पन्नास वर्षांचा एक माणूस तिथे बसला होता आणि त्याच्या शेजारी खुर्चीवर माझ्याच वयाचा एक मुलगा बसला होता, जो दिसायला खूप देखणा आणि हुशार होता. समोर बसलेल्या एका माणसाने माझी फाईल मागितली होती. कदाचित तो तिथला बॉस असावा. माझी फाईल उघडताना तो मला काही प्रश्न विचारू लागला. त्यांनी माझे कागदपत्र तपासली असता त्यांनी सांगितले की तुम्ही फक्त इंटरमिजिएट केले आहे, पण आम्हाला नोकरीसाठी सुशिक्षित लोक हवे आहेत. तो जे बोलला ते ऐकून मला आश्चर्य वाटले, पण लाजही वाटली. मी खोटे बोलले नाही म्हणून माझा अभ्यास का थांबला हे मी त्यांना सत्य सांगितले. मी खोटं बोलून कोणावर विश्वास ठेवणारी नव्हते, तर सत्य बोलून दुरावणारी होते. माझे म्हणणे ऐकून आणि कागदपत्रे तपासल्यानंतर सरांनी माझी कागदपत्रे माझ्यासोबत बसलेल्या मुलाकडे दिली. त्याने माझ्या कागदपत्राकडे एक नजर टाकली आणि मग माझ्याकडे पाहून हसायला लागला. त्याच्या या कृतीने मला प्रचंड चिडचिड होत होती. या घाबरलेल्या अवस्थेत मी त्या मुलाकडे आणि समोर बसलेल्या सरांकडे बघत होते आणि मनात वारंवार प्रार्थना करत होते की या लोकांनी मला नोकरी द्यावी.
दोघांनी काही वेळ आपापसात चर्चा केली आणि अशा चर्चेनंतर सरांनी मला बाहेर थांबायला सांगितले. मोठी कंपनी असल्याने हे लोक मला नोकरी देणार नाहीत याची मला खात्री होती. इथे या लोकांना माझ्यापेक्षा चांगला कार्यकर्ता मिळू शकला असता. माझे शिक्षण फारसे झाले नसले तरी मी खूप हुशार मुलगी होते. आमच्या शाळेतही कम्प्युटर शिकवले जायचे, त्यामुळे मला कम्प्युटर कसे चालवायचे हे माहीत होते. मला ही नोकरी मिळेल असे वाटले नव्हते. निराश होऊन मी बाहेर आले आणि उदास चेहऱ्याने बसले. काही वेळातच आतून पुन्हा माझे नाव पुकारले गेले आणि माझे नाव पुकारताच मी लगेच कॅबिनच्या दिशेने निघाले. आत जाताच समोरच्या खुर्चीवर बसलेल्या सरांनी माझी फाईल दिली आणि अभिनंदन केले आणि ते म्हणाले की तू उद्यापासून नोकरी जॉईन करू शकतेस. माझ्या आनंदाला सीमाच उरली नव्हती असे सरांनी नुकतेच सांगितले होते. मला वाटले की मी आनंदाने वेडी झाले होते, कारण ही माझ्यासाठी खूप आनंदाची बाब होती. एवढ्या मोठ्या कंपनीत काम करणं हे माझं भाग्यच होतं. सरांना धन्यवाद म्हणताना माझी नजर त्या मुलाच्या चेहऱ्यावर गेली. तो बहुधा सरांचा मुलगा असावा आणि त्यालाही thank you म्हटल्यावर मी कॅबिनमधून बाहेर आले. परत आल्यावर मनात एकच आनंद होता की घरी जाऊन हा आनंद भावा बहिणींना सांगेन, तेव्हा तेही आनंदाने वेडे होतील. माझ्या या कामाचे सर्वात मोठे श्रेय माझ्या मैत्रिणीला जाते. तिने आज मला मदत केली आणि मला वेळेवर ऑफिसला नेले, म्हणून मी वाटेत पहिली मिठाई खरेदी केली आणि मी माझ्या मैत्रिणीच्या घरी गेले. मी मिठाईचा डब्बा उघडून तिच्या आईला गोड बोलून माझी नोकरी मिळाली असल्याचे सांगितले. माझ्या मैत्रिणीच्या आईने मला आशीर्वाद दिले आणि मिठीही मारली. माझ्या मैत्रिणीची आई मला चांगली ओळखत होती. मी कोणत्या परिस्थितीतून जात आहे हे तिला माहीत होते. माझी मैत्रीणही खूप खुश होती. मला पाहून ती म्हणाली, चल मी तुला माझ्या स्कूटरवरून तुझ्या घरी सोडते. मी माझ्या मैत्रिणीला म्हणाले, नाही नाही, आज तू मला ऑफिसमध्ये सोडले ही खूप मोठी कृपा आहे. मी वारंवार नकार देऊनही ती मान्य झाली नाही आणि मला घराच्या दारात सोडून गेली. मी तिला घरात बोलावले, पण तिला काही काम असल्याने ती आत आली नाही. घरात जाताच माझ्या चेहऱ्यावरचे हास्य आणि आनंद पाहून माझ्या धाकट्या भाऊ बहिणींना मला नोकरी मिळाल्याची कल्पना आली. माझ्या हातात मिठाईचा डबा होता. सगळ्यात आधी मी माझ्या दोन्ही भावंडांना मिठी मारली, तोंड गोड केले आणि आत्यांना फोन करून त्यांनाही ही गोड बातमी दिली. माझ्या यशाने माझी आत्या आणि माझे भाऊ बहीण खूप आनंदित झाले. आज माझा धाकटा भाऊ शेजारच्या घरात वाटण्यासाठी मिठाईचा डब्बा घेऊन गेला होता. मी माझ्या भावाला थांबवण्याचा प्रयत्न केला आणि म्हणाले की मी ही मिठाई तुझ्यासाठी आणली आहे, तू खा. माझ्याकडे पैसे कमी होते म्हणून मी मिठाई कमी आणली. माझा भाऊ म्हणू लागला, बहीण पैशांचे काय महत्त्व, तुमचे मन मोठे असावे. मी माझ्या शेजारच्यांना या गोडाचा आस्वाद देईन, म्हणजे त्यांनाही कळेल की माझ्या बहिणीला काम मिळाले आहे. आता आमच्या घरातील सर्व अडचणी दूर होतील आणि तुझ्याप्रमाणे मीही अभ्यास करून मोठ्या कंपनीत नोकरीला लागेल. माझा भाऊ वयाने नक्कीच लहान होता, पण तो खूप चांगल्या आणि शहाण्या गोष्टी बोलायचा. माझी बहीणही खूप खुश होती. तिने लगेच माझ्यासाठी पाणी आणले. तिने मला दिले आणि म्हणाली, दीदी आज मी तुझ्या आवडीचे जेवण बनवते. माझ्या भावंडांना खूप आनंदी पाहून मी मनातल्या मनात देवाकडे प्रार्थना करत होते की माझ्या घरातील सुख असेच राहावे. माझे भाऊ बहीण माझ्या यशाचा आनंद साजरा करत होते. मलाही दुसऱ्या दिवशी सकाळी ड्युटीला जायचे होते. मी माझे स्वच्छ कपडे काढले, दुमडले आणि टांगले. माझ्याकडे नीट कपडेही नव्हते.
हेच कपडे माझ्या काकूने मला दिवाळीला दिले होते. ते देखील स्वस्त होते. काकूला तिच्या एका नातेवाईकाने ते दिले होते. तिला ते आवडले नाही म्हणून तिने दिवाळीला मला दिले. पण हे कपडे मी खास ठिकाणीच घालायचे. आता एवढ्या मोठ्या कंपनीत कामाला गेल्यावर मला चांगले कपडे लागतील. मी हे कपडे दोन तीन दिवस घालू शकते, पण नंतर मला आणखी नवीन कपडे लागतील. मी ठरवलं होतं की आपण नंतरच्या नंतर बघू, आता हे कपडेच घालून जाईल. माझी सकाळची तयारी जवळपास पूर्ण झाली होती. हे कपडे मी काही दिवस घालायचे ठरवले होते. त्यानंतर मी लवकरच काहीतरी करून नवीन कपड्यांची व्यवस्था करेल, कारण मी तिथल्या लोकांप्रमाणे माझा गेटअप घालून ऑफिसला जाईल. माझ्या बहिणीने माझ्याकडे बघितले आणि म्हणाले, बहीण, माझ्याकडे काही पैसे होते. माझ्या बहिणीने मला दोन हजार रुपये दिले होते. ती म्हणाली, हे पैसे मी सोबत ठेवले होते. उद्या या पैशांनी स्वतःसाठी कपडे आणि नवीन चप्पल घे, कारण आता तुला मोठ्या लोकांमध्ये उभे राहावे लागणार आहे. माझ्या बहिणीचे डोके लाजिरवाणे होऊन खाली झुकू नये असे मला वाटते, म्हणूनच तुला चांगले कपडे आणि चांगल्या सँडल्सची आवश्यकता असेल. मी माझ्या बहिणीला म्हणाले, नाही, मी हे पैसे ठेवू शकत नाही. हे तुझे पैसे आहे. ती म्हणू लागली, दीदी, आता माझे काय आणि तुझे काय? हे पैसे पण तुझेच कमावलेले आहेत. जेव्हा तू मला माझ्या खर्चासाठी पैसे द्यायची तेव्हा मी त्याच्यातून हे पैसे जोडत असे. अशा प्रकारे मी दोन हजार रुपये जोडले होते. माझ्याकडे सध्या एवढेच आहेत. मी माझ्या बहिणीला म्हणाले, देव तुझ्यासारखी बहीण सर्वांना देव. तू माझी खूप काळजी घेते. काळजी करू नको. मला माझा पहिला पगार मिळताच मी तुला तुझे पैसे परत करीन. माझी बहीण म्हणाली, बहीण, हे पैसे आपल्या सर्वांचे आहेत. तुला पैशांची काळजी करण्याची गरज नाही. तू तुझ्या कामावर आरामात लक्ष केंद्रित करू शकते. मला ऑफिससाठी सकाळी लवकर उठावं लागणार होतं, कारण माझ्याकडे कोणतीही वाहतूक नव्हती आणि मला बसने ऑफिसला जायचं होतं. त्यामुळे मला एक तास आधी घरातून निघायचं होतं. आज माझी मैत्रीण कशीतरी मला पोहोचवण्यात यशस्वी झाली, पण आता मी पुन्हा पुन्हा तिची मदत घेऊ शकत नव्हते. आनंदामुळे मला रात्रभर झोप येत नव्हती. अंथरुणावर पडून मी उद्याचा विचार करू लागले की ऑफिसमध्ये काय होईल आणि मला कोणती कामे दिली जातील. विचार करता करता डोळे कधी पडले कळलेच नाही. सकाळी माझ्या लहान बहिणीने मला उठवले आणि म्हणाली, दीदी, ऑफिसला जायला उशीर करू नकोस, त्यामुळे लवकर उठ. मी तुझ्यासाठी नाश्ता तयार केला आहे. मनात अनेक इच्छा घेऊन मी पटकन उठले आणि तयार झाले. आज माझा ऑफिसमधला पहिला दिवस होता. मला खूप आनंद वाटत होता. आज मी माझ्या उद्दिष्टात यशस्वी होणार होते. एका मोठ्या कंपनीत काम करण्याचे जे स्वप्न पाहिले होते ते आज पूर्ण झाले. मी पटकन तयार झाले आणि माझ्या बहिणीने पटकन मला नाश्ता दिला. आज आनंदामुळे माझा लहान भाऊसुद्धा लवकर उठला होता आणि आम्ही सर्व भाऊ बहिणींनी एकत्र बसून नाश्ता केला. मी माझ्या दोन्ही भावंडांना मिठी मारली. माझ्या डोळ्यात अश्रू आले. मी विचार करत होते, आज माझे आईवडील हयात असते तर त्यांना किती आनंद झाला असता. मी माझ्या भावंडांना मिठी मारली आणि घराबाहेर पडू लागले. मग माझ्या बहिणीने मला जेवणाचा डबा दिला. ती म्हणाली, दीदी, हे एवढं मोठं ऑफिस आहे की तुला लाज वाटेल का? तू जेवणाच्या डब्यात काय आणलं यावर लोक मुलांसारखी तुझी चेष्टा करतील का? मी माझ्या बहिणीचे म्हणणे ऐकले आणि तिच्याकडे प्रेमाने पाहिले आणि म्हणाले, ऑफिस कितीही मोठे असले तरी ते तुझ्या प्रेमापेक्षा मोठे नाही. तुझ्या हातच्या अन्नापेक्षा माझ्यासाठी महत्त्वाचे काहीही नाही. काळजी करू नको आणि तू खूप छान आहेस. तू इतक्या सकाळी लवकर उठून माझ्यासाठी नाश्ता बनवलास आणि जेवणही तयार केलेस. तू लहान असशील पण परिस्थितीने तुला तुमच्यापेक्षा मोठे केले आहे.
मग माझा भाऊ पण माझ्या जवळ आला आणि मला मिठी मारली. दोघेही म्हणू लागले, दीदी आम्ही तुझ्यावर खूप प्रेम करतो. तू आमची आई आणि वडील दोघेही आहे. मी माझ्या भावंडांना समजावून सांगितले होते की घराबाहेर जास्त जाऊ नका आणि माझ्या येण्याची वाट पहा. घराचा दरवाजा नीट बंद करा. भावंडांची समजूत घातल्यानंतर मी घर सोडले. मी बस स्टॉपवर गेले आणि बसची वाट पाहत होते. काही वेळाने बस आली आणि मी त्यात चढले आणि ऑफिसला निघाले. मी पंधरा मिनिटे लवकर ऑफिसला पोहोचले होते. ऑफिसमध्ये फक्त काही लोक आले होते आणि मीही जाऊन वेटिंग रूममध्ये बसले आणि सर येण्याची वाट पाहू लागले. काही वेळातच संपूर्ण ऑफिस कामगारांनी भरलेले होते. इतकं मोठं ऑफिस होतं की आजूबाजूला माणसंच माणसं दिसत होती. एवढी गर्दी पाहून मी आधी घाबरले, पण नंतर मी मनाला समजावू लागले की आता हेच माझे काम आहे आणि यातूनच मला स्वतःला आणि माझ्या भाऊ बहिणींना आधार द्यायचा आहे. म्हणूनच हे काम मला पूर्ण आत्मविश्वासाने करायचे आहे. काही वेळातच मला कार्यालयात बोलावण्यात आले. ऑफिसमध्ये प्रवेश करताच मला खूप अस्वस्थ वाटत होतं. सरांनी मला पहिल्याच दिवशी नोकरीला येण्याच्या शुभेच्छा दिल्या. त्यांनी मला काही फाईल्स दिल्या आणि त्यावर काम करायला सांगितले. मी माझे काम वाचले आणि माझ्या कॅबिनमध्ये परतले. माझी कॅबिन खूप सुंदर होती, खूप मोठी होती. त्यात आरामदायी खुर्च्या आणि ए सी होता. मला माझ्या कॅबिनमध्ये बसून खूप आनंद होत होता. माझ्या डोळ्यांवर माझा विश्वासच बसत नव्हता की ही माझी कॅबिन आहे आणि मी इतक्या मोठ्या कॅबिनमध्ये बसून काम करणार आहे. मी माझे काम करू लागले आणि देवाचे आभार मानू लागले. दिवस असेच गेले आणि मी माझ्या कामात खूप व्यस्त झाले. सरांना माझे काम आवडले. तुझे शिक्षण जास्त नाही, पण तू खूप हुशार मुलगी आहेस. तू तुझे काम अतिशय कुशलतेने आणि हुशारीने करतेस, असे ते म्हणाले. सर माझ्या वतीने खूप आनंदी आणि निश्चिंत होते. मला इथे एक मिनिटही वेळ मिळत नव्हता, कारण मी माझ्या कामाबद्दल खूप गंभीर होते. माझ्या दिवंगत आईकडून मला एकच गोष्ट शिकायला मिळाली होती की तुम्ही जे काही काम कराल ते मनापासून करा. मेहनत आणि झोकून देऊनच माणूस यशस्वी होतो. त्यामुळेच मी माझ्या कामाबद्दल खूप गंभीर होते. बरेच दिवस गेले आणि सरांचा मुलगा मला पुन्हा ऑफिसमध्ये दिसला नाही. माझे सर जे या कंपनीचे मालक होते ते खूप चांगले व्यक्ती होते आणि माझ्या कामावर आनंदी होते आणि ते माझे सर्वत्र कौतुक करायचे. एके दिवशी सरांनी मला त्यांच्या कार्यालयात बोलावून एक विचित्र प्रश्न विचारला. मला खूप आश्चर्य वाटले. त्यांच्या चेहऱ्याकडे बघून मी उत्तर दिले. सरांनी मला विचारले, तुझे लग्न झाले आहे का? मी नकारार्थी मान हलवली. सर हसले आणि म्हणाले, तुझे नातेसंबंध जुळले आहेत की तुझे लग्न जमले आहे का? सरांच्या डोळ्यात एक अट होती. ते माझ्याकडे बघत हसत होते. मी खाली पाहिले आणि उत्तर दिले, नाही सर. माझ्या बोलण्याने सर खूप खुश झाले आणि विचारले, तुझ्या कुटुंबात कोण कोण आहे? मी सरांना सांगितले की माझ्या दोन लहान भावंडांशिवाय माझ्या कुटुंबात कोणीही नाही, कारण माझे आई वडील या जगातून गेले आहेत आणि माझ्या भावंडांची काळजी घेणारी मी एकटी आहे. सरांचे प्रश्न खूप विचित्र होते. यावेळी त्यांनी विचारलेल्या प्रश्नाने माझे मन उडाले. सर म्हणाले, लग्नानंतर तुझा नवरा किंवा तुझी भावंड तुझ्यासाठी जास्त महत्त्वाचे कोण असेल?
यावेळी मी सरांना सडेतोड उत्तर दिले. मी म्हणाले, सर, माझ्यासाठी माझे भाऊ बहीण खूप महत्त्वाचे आहेत, कारण त्यांच्या डोक्यावर आईवडिलांची सावली नाही. जर माझा नवरा माझ्यावर प्रेम करणारा असेल तर तो माझ्या भावा बहिणींना स्वतःची भावंड मानेल. माझ्याशिवाय या जगात त्यांचे दुसरे कोणीही नाही हे पाहून. आणि माझ्यासाठी पत्नीचे जे हक्क तिच्या पतीवर असतात ते सर्व मी त्याला देईल आणि जे हक्क माझ्या बहीण भावावर आहेत ते सर्वही मी त्यांना देईल. मला कोणत्याही नात्यात चूक करायची नाही, कारण मी प्रत्येक नात्याला मनापासून वागवणारी मुलगी आहे. माझा आत्मविश्वास पाहून सर खूप खुश झाला आणि मला म्हणाला की मी तुझ्या उत्तराने खूप प्रभावित झालो आहे. तुझा असा कोणी नातेवाईक आहे का जो तुझ्यापेक्षा मोठा आहे आणि जो तुझा पालक देखील असू शकतो? मी सरांना म्हणाले की या जगात आमचे कोणी नसले तरी माझी एक आत्या आहे जिच्यावर आम्ही खूप प्रेम करतो आणि ती पण नेहमी आमच्यावर तिच्या मुलांसारखे प्रेम करते. ती दुसऱ्या शहरात राहते, पण कधीकधी ती आम्हाला भेटायला येते. सर म्हणाले, मग मी कधी येऊ तुझ्या आत्याला भेटायला? माझ्यासाठी ही खूप आश्चर्याची गोष्ट होती, कारण एवढ्या मोठ्या कंपनीच्या मालकाला आमच्यासारख्या लोकांशी बोलणे तर सोडा, त्यांना भेटणेही आवडणार नाही. त्याला माझ्या आत्याला भेटायचे होते. सरांना भेटल्यावर मला खात्री पटली की सरांना त्यांच्या संपत्तीचा किंवा त्यांच्या दर्जाचा अभिमान नव्हता. सर आपल्या सर्व कार्यकर्त्यांशी चांगलेच वागत असत. आता रोज ऑफिसला आल्यावर सर मला एकच प्रश्न विचारायचे, अमृता, तुझ्या आत्याशी माझी ओळख कधी करून देणार आहेस? मला तुझ्या आत्याला भेटायचे आहे आणि तिला तुझ्याबद्दल काहीतरी महत्त्वाचे बोलायचे आहे. मी हसून सरांना सांगितले की मी तुम्हाला लवकरच भेटायला लावते. सर म्हणाले, तू एक काम कर, आत्याला घेऊन उद्या आमच्या घरी जेवायला ये. तुझ्या आत्याला पाहून माझ्या बायकोला आनंद होईल. सर काय म्हणाले मला काही समजले नाही. ही माझी ऑर्डर आहे असे सरांनी सांगितले होते. उद्या तू माझ्या घरी तुझ्या भावंडांसोबत आणि आत्यासोबत जेवायला ये. मी आनंदी होते. मला वाटले की माझ्या क्षमतेमुळे आणि माझ्या कामामुळे सर माझ्यावर प्रभावित झाले आहेत, म्हणून सरांनी मला आणि माझ्या कुटुंबाला बोलावले आहे. पण इथे गोष्ट वेगळी होती. मी माझी आत्या आणि माझ्या लहान भावंडांसोबत सरांच्या घरी गेले होते. सरांच्या घरी पोहोचताच सरांचे घर अगदी वाड्यासारखे सुंदर होते. सरांच्या घराच्या भिंतीवर त्यांच्या मुलाचा एक फोटो होता. हा तोच होता ज्याला मी मुलाखतीदरम्यान पाहिले होते. मी सगळ्यांसोबत वेटिंग रूममध्ये बसले. आम्हाला जास्त वेळ न थांबवता सर आणि त्यांची पत्नी आले. सरांची पत्नीही खूप सुंदर होती. पती पत्नी दोघेही माझी आत्या आणि बहीण भावाला खूप छान भेटले आणि त्यांच्यासमोर माझे खूप कौतुक करू लागले. सरांच्या पत्नीलाही खूप चांगल्या सवयी होत्या. ती मला वारंवार बेटा बेटा म्हणत होती. हे सर्व पाहून आत्यांनाही खूप आनंद झाला. थोड्याच वेळात सरांनी आत्याला असे सांगितले की ते ऐकून मला धक्का बसला. सर म्हणाले की मला फिरवून बोलायची सवय नाही, म्हणून मी स्पष्ट बोलतो. मला अमृता खूप आवडली. ती हुशार, साधी, निरागस आणि खूप गोपनीय आहे. यानुसार मला आणि माझ्या पत्नीला ती मुलगी खूप आवडली आहे. काही वेळातच तो देखणा मुलगा, जो सरांचा मुलगा होता, पायऱ्या उतरत असताना आमच्या दिशेने येत होता आणि जवळ येऊन उभा राहिला. सरांच्या बायकोने त्याला जवळ बसायला सांगितले होते. तो बसला. मुलाकडे बोट दाखवत सर म्हणाले, हा नितीन माझा एकुलता एक मुलगा आहे. मला माझ्या मुलासाठी अमृता आवडली आहे. हे ऐकताच माझे बाण हरपले. कुठे सरांचा मुलगा आणि कुठे मी सामान्य मुलगी. सरांचे हे ऐकून आत्या आणि माझे भाऊ बहीणही मागे फिरले.
बरं, मी सुंदर होते, माझ्यात काही दोष नव्हता. पण सरांचा देखणा आणि श्रीमंत मुलाला खूप चांगली मुलगी सहज मिळू शकली असती. सरांची बायको आत्याला म्हणाली, आम्हाला आमच्या मुलाचे लग्न अमृताशी करायचे आहे. तुमची परवानगी असेल तर तिला माझ्या घरची सून बनवायची आहे. तिचे बोलणे ऐकून भाऊ, बहीण आणि आत्याच्या चेहऱ्यावर हसू उमटले. ते आनंदाने वेडे झाले होते. पण माझी इच्छा नकळत आत्या या नात्याला हो म्हणू शकली नाही. म्हणून त्यांनी सरांकडे थोडा वेळ मागितला होता. ते म्हणाले होते की आम्हाला आजच उत्तर हवे आहे. त्यामुळे आपापसात चर्चा करता यावी म्हणून ते तिघेही तिथून निघून गेले. आत्याने मला समजावले होते की तू या घरात राज्य करशील. तू आयुष्यभर संकटातून जगली आहेस. कृपया या नात्याला हो म्हण अमृता. पण एवढ्या लवकर लग्न कसं होणार? मी आत्याला म्हणाले, मी माझ्या लहान भावाला आणि बहिणीला एकटे सोडू शकत नाही. आत्या म्हणाली, काळजी करू नको, तू फक्त हो म्हण. आपण या दोघांबद्दल बसून बोललो तर काहीतरी उपाय निघेल. माझे भाऊ बहीणही खुश झाले आणि म्हणाले, बहीण तू इथेच लग्न कर, तुला यापेक्षा चांगले नाते सापडणार नाही आणि आमची काळजी करू नको. तू आनंदी असशील तर आम्हालाही आनंद होईल. या नात्याला नकार देण्याचे माझ्याकडे काहीच कारण नव्हते, कारण फक्त माझी भावंडे होती. आत्यानी मला आश्वासन दिले की ती सर आणि त्यांच्या पत्नीशी याबद्दल बोलेल. काही वेळाने त्यांची पत्नी आणि मुलगा नितीन खोलीत आले. आत्या म्हणाल्या होत्या की अमृता नात्याला हो म्हणाली, पण तिला या जगात भाऊ बहीण आहेत. या लहान मुलांना कोण सांभाळणार? तर सर म्हणाले, यात काही मोठा त्रास नाही. आता त्यांचे अभ्यासाचे आणि लिहिण्याचे वय झाले आहे. म्हणून मी तुम्हाला सल्ला देऊ इच्छितो की या दोघांनाही वसतिगृहात प्रवेश द्या, जेणेकरून ते त्यांचे शिक्षण पूर्ण करून यशस्वी होतील. मी स्वतः त्यांच्या शिक्षणाची जबाबदारी घेतो आणि त्यांना दर महिन्याला मी खर्चासाठी एक लाख रुपये देईल. हे ऐकून मला धक्काच बसला. यापेक्षा चांगले काय असू शकते? मी लगेच या नात्याला हो म्हणाले आणि अशा प्रकारे शिक्षण पूर्ण करू इच्छिणाऱ्या माझ्या भावा बहिणींचे कामही सोपे झाले. अशा प्रकारे माझे नाते सुखाने पक्के झाले आणि काही दिवसांनी नितीनशी माझं लग्न झालं. लग्नानंतर मला कळालं की माझा नवरा खूप गर्विष्ठ आणि वाईट स्वभावाचा मुलगा होता. तो जितका हुशार होता तितकाच काळोख मनाचा होता. तो मला त्याच्यापेक्षा कमी दर्जाचा समजायचा आणि प्रत्येक मुद्द्यावरून मला शिव्या द्यायचा आणि मी एक गरीब मुलगी आहे हे नेहमी दर्शवायचा. त्याच्या आईवडिलांनी माझ्यावर उपकार करून मला त्याची पत्नी बनवले आहे आणि या घरात मी त्याची पत्नी बनले. त्याने मला अगदी मोलकरणीसारखी वागवले. मला आता समजले की त्याच्या पालकांनी माझे त्याच्याशी लग्न का केले होते, तर तो एका चांगल्या मुलीला पात्र होता. कधीकधी तो मला त्याच्या मित्रांसमोर बोलवून अपमानित करायचा आणि म्हणायचा की ही बघा माझी पत्नी गरीब कुटुंबातील आहे, माझ्या वडिलांमुळेच ती आज या घरात राहत आहे. त्याचे मित्र माझी खूप चेष्टा करायचे आणि कधीकधी नोकरांसमोर तो माझा अपमान करायचा. म्हणायचा, तुम्ही लोक तिच्याकडूनही काम करून घ्या, ती या घरची मोलकरीण आहे. कधीकधी तो माझ्या हाताने तयार केलेला पदार्थही फेकून देत असे आणि म्हणायचा की तो चांगला नाही, मला ते आवडले नाही, ते पुन्हा बनव. मी त्याच्यावर खूप नाराज होते. मी त्याला परत कधीच उत्तर दिले नाही. माझ्यासोबत हे वागताना माझ्या सासरच्यांनीही हे पाहिले होते, पण ते त्यांच्या मुलाला समजावून सांगण्याशिवाय काहीच करू शकत नव्हते. ते काय बोलले हे त्याच्या मुलाला कधीही समजले नाही. मी त्याला खूप कंटाळले होते, कारण आता तो माझ्यावर हात उचलू लागला होता. मला खोलीत कोंडून ठेवायचा. मी रडत राहायचे, ओरडत राहायचे. तो मला जबरदस्ती त्रास देत असे. त्याने मला त्रास देण्यासाठी कोणतीही सबब सोडली नाही.
एके दिवशी मी ठरवले होते की मला त्याची संपत्ती नको आहे आणि त्याच्याकडून कोणतेही उपकार नको आहेत. म्हणूनच मी हे घर सोडत आहे, कारण मला हे सर्व सहन होत नव्हते. मी माझे संपूर्ण आयुष्य एका वेड्या माणसासोबत घालवू शकणार नाही. मी माझ्या सासू आणि सासऱ्यांना सांगितले होते की मी तुम्हाला तुमच्या संपत्तीसाठी शुभेच्छा देते, पण मी हे घर सोडत आहे आणि आता तुम्हाला माझ्या भावंडांना पैसे पाठवण्याचीही गरज नाही. मी माझ्या घरी जात आहे आणि माझ्या भावंडांनाही तिथेच बोलावेल. माझे सासू आणि सासरे मला रोखण्याचा प्रयत्न करत होते. त्यांनी सांगितले की त्यांचा मुलगा घमंडी आहे आणि त्याला त्याच्या संपत्तीचा गर्व आहे, म्हणूनच तो गरीब लोकांना काही समजत नाही आणि त्याच्या सर्व नातेवाईकांनाही हे माहीत आहे. म्हणून कोणीही त्यांच्या मुलाला मुलगी द्यायला तयार नव्हते. मी त्यांच्या मुलाला सुधारावे म्हणून त्यांनी माझे लग्न त्यांच्या मुलाशी करून दिले, कारण मी माझ्या घरच्या सर्व जबाबदाऱ्या उचलल्या होत्या. त्यामुळे त्यांच्या बिघडलेल्या मुलाचाही भार मी उचलेन असे त्यांना वाटले. पण त्याचे कृत्य खूप जास्त वाईट होते. तो मला त्याची पत्नी म्हणून स्वीकारू शकत नव्हता. मग त्यांना असे कसे वाटले की मी माझे संपूर्ण आयुष्य त्याच्यासोबत घालवीन आणि त्याची सुधारणा करेल. जो मुलगा आपल्या आईवडिलांचे ऐकत नाही तो एवढी गरीब मुलगी माझे कसे ऐकेल, जो स्वतः गरिबांचा द्वेष करत असे. सासरच्यांच्या सांगण्यावरून मी या घरात राहिले होते, पण इथून लवकरच निघून जाईन असं मी ठरवलं होतं. ते म्हणाले की मी त्यांच्या मुलाला संधी द्यावी, कदाचित तो हळूहळू स्वतःहून बरा होईल. म्हणूनच त्यांच्या सल्ल्यानुसार मी घरीच राहिले. एके दिवशी माझ्या पतीने मला मारण्याची योजना आखली होती. त्याला माझ्यापासून कशी तरी सुटका करायची होती. आईवडिलांच्या सांगण्यावरून त्याने माझ्याशी लग्न केले. आता मी त्याला आवडत नव्हती आणि त्याला माझ्यात रसही नव्हता. त्याचे आईवडील ठाम होते की जर त्याने लग्न केले नाही तर ते त्याला सोडून जातील आणि नंतर तो एकटा पडेल. याच कारणामुळे त्याचे जबरदस्ती लग्न करण्यात आले. परंतु त्याने ठरवले होते की त्यानंतर तो आपल्या पत्नीला खूप त्रास देईल की ती स्वतः हे घर सोडून जाईल. त्याला लग्न करायचे नव्हते. मी गरीब मुलगी आहे. श्रीमंत मुलगी असली असती तरी त्याने तिला त्रास दिलाच असता. एके दिवशी माझ्या सासऱ्यांनी आणि सासूने सांगितले होते की ते एका नातेवाईकाच्या घरी जात आहेत. त्यामुळे मी आणि माझा नवरा घरात एकटेच होतो. मी माझ्या पतीशी जास्त बोलत नव्हते. माझ्या पतीनेही सर्व नोकरांना त्या दिवशी रजेवर पाठवले होते. मला वाटले कदाचित माझ्या सासऱ्यांनी नोकरांना रजेवर पाठवले असावे. लग्न झाल्यापासून मी घर सोडले नव्हते. दिवसभर घरीच राहायचे. पण आज कुठेतरी जावंसं वाटलं. मला वाटलं की मी का नाही माझ्या मैत्रिणीला सखीला भेटायला जाते. वास्तविक माझ्या पतीने घरातील गॅस चालू केला होता, जेणेकरून मी काही कामासाठी स्वयंपाकघरात जाऊ शकेन आणि घराला आग लागेल, त्यामुळे माझाही जागीच मृत्यू होईल. माझे पती गॅस चालू करून घराबाहेर गेले होते. तो जाण्यापूर्वी मी माझ्या मैत्रिणीला भेटायला निघून गेले होते. म्हणूनच आज घरी कोणी नव्हते. माझ्या पतीला माहीत नव्हते की मी घर सोडले आहे, कारण मी त्याच्याशी बोलल्यानंतर घर सोडले नव्हते. दोन तासानंतर मी घरी परत आले तेव्हा घराला प्रचंड आग लागल्याचे दिसले. घराबाहेर अनेक लोक उपस्थित होते. अग्निशामक दलही आग विझवत होते. तेव्हा लोकांनी सांगितले की माझ्या सासूबाई आत होत्या. हे ऐकून मला आश्चर्य वाटले. मी ताबडतोब घरात गेले आणि सासूला वाचवण्याचा प्रयत्न केला.
सासू घरात बेशुद्ध अवस्थेत पडल्या होत्या. मी त्यांच्यासोबत घराबाहेर पडण्याचा प्रयत्न करत होते. तिथे ना माझे सासरे होते ना माझे पती. मोजकेच लोक बाहेर उभे होते. त्यांच्यापैकी कुणीही मदतीसाठी पुढे सरकत नव्हते, म्हणून मला घराच्या आत जावे लागले. मी कशीतरी माझ्या सासूला घरातून बाहेर काढण्यात यशस्वी झाले. मी पण बऱ्यापैकी भाजले गेले होते. काही वेळाने माझे सासरे आले तेव्हा त्यांनी आम्हा दोघांना हॉस्पिटलमध्ये दाखल केले. देवाच्या कृपेने आमच्या दोघांचे प्राण वाचले. मात्र आम्ही दोघेही गंभीररित्या भाजले होतो आणि मी माझ्या सासूपेक्षा जास्त भाजली होती. मला असे जळताना पाहून माझे पती हॉस्पिटलमध्ये खूप लाजले. तो माझ्यासमोर हात जोडून म्हणाला, मला माफ कर अमृता, आज फक्त माझ्यामुळेच घरात आग लागली होती. मला वाटले आई बाबा नाहीत म्हणून आज संधी बघून मी तुझा जीव घेईल. मी गॅस चालू ठेवला आणि घराबाहेर पडलो. मला वाटले की तू घरी आहेस. मी माझ्या घराच्या आजूबाजूला थांबून घराचे दृश्य पाहत होतो. मला तुला माझ्या डोळ्यांनी मरताना पाहायचे होते. आणि मग अचानक आई आली आणि घरात गेली. मी तिला थांबवण्यासाठी आईच्या मागे गेलो तेव्हा घराला आग लागली होती. कदाचित आई काही कामासाठी घरी आली असावी. मी खूप घाबरलो होतो की मी माझ्या आईला वाचवू शकलो नाही, पण तू हिंमत करून आईला वाचवायला आत गेल्याचं पाहून मला स्वतःचीच लाज वाटायला लागली. खूप खूप धन्यवाद, तू माझ्या आईचा जीव वाचवलास. माझ्या सर्व चुकांसाठी मी तुझी माफी मागतो. प्लीज मला माफ कर. मी तुझ्यासोबत खूप चुकीचे केले आहे. देव मला माझ्या कृत्याची शिक्षा नक्कीच देईल. माझे पती हात जोडून उभे होते आणि त्यांना खूप लाज वाटत होती. त्या दिवसापासून माझ्या नवऱ्याच्या मनात माझ्याबद्दलचे प्रेम वाढत होते. त्याने मला सांगितले की त्याचे एका मुलीवर प्रेम होते. ती गरीब होती आणि तो तिच्यावर खूप प्रेम करत होता, परंतु तिने त्याला फसवले. तेव्हापासून तो गरीब मुलींचा तिरस्कार करू लागला आणि मी त्याच्याशी लग्न केल्यानंतर त्याला माझ्या प्रेयसीचा बदला माझ्याकडून घ्यायचा होता. तो म्हणाला की मला तुझ्यामध्ये माझी गर्लफ्रेंड दिसायची म्हणून मी हे तुझ्यासोबत केले. मी त्याला माफ केले कारण ही त्याची चूक नव्हती. कदाचित परिस्थितीने त्याला असं केले असावे. माझ्या सासऱ्यांना त्यांच्या मुलाचा खूप राग होता. त्या दिवसापासून माझे पती, माझे सासरे आणि माझी सासू माझ्यावर खूप प्रेम करू लागले. त्या घरात मला खूप आदर दिला गेला. माझे पती पूर्णपणे बदलले होते. त्यांनी माझ्या भावंडांना आमच्या घरी राहण्यासाठी बोलावले होते आणि आता आम्ही एकत्र राहतो आणि एकमेकांसोबत खूप आनंदी आहोत. माझा नवरा माझ्यावर खूप प्रेम करतो आणि मला त्याची पत्नी मानण्यात त्याला अभिमान आहे. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. धन्यवाद.